नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला ही डिझाईन समजणार आहे. तर हे बघा, काठापदराच्या साडीवरचे ब्लाऊज आहे हे आणि याच्या बाहीला आपण डिझाईन बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा, हा दोन पदरी कपडा आहे. तर याची उंची जी आहे, तर उंची मी याची 6 इंच घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे तर डबल घडीमध्ये 12 इंच आहे, म्हणजे डबल घडीमध्ये 12 आहे. तर पूर्ण ओपन केल्यानंतर 24 इंच होईल ते. तर असा बघा, मी त्याचा मध्य काढून घेतला, बरोबर असे चौकोन म्हणजे बरोबर असा कपडा घेतलेला आहे, आकार वगैरे बाहीचं काही दिलेला नाही आहे त्याला. आणि हे असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे बघा अशी डिझाईन बनवू लागले. अशी चुनी घ्यायची, जवळपास 1 इंचाची चुनी घ्यायची, म्हणजे 2 इंच कपडा आपला तिथं दाबला जातो. आणि तशीच थोडीशी वरच्या साईडला काय करायचं, थोडीशी क्रॉस घ्यायची आणि अशी पिन लावून घ्यायची तिथं. आता दुसरी जी आहे, दुसरी चुनी पण खालच्या चुनीवरतीच आली पाहिजे आणि वरती थोडीशी अशी क्रॉसमध्ये घ्यायची. जसं मी दाखवते व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे तशीच घ्यायची. आणि जे आता आपण पिना लावतोय ना, थोड्या मागं पुढं लावायच्या, कारण की आपल्या शिलाईमध्ये पण नाही आल्या पाहिजे त्या. थोड्या अशा मागं पुढं लावून घ्यायच्या आणि ह्या अशा पिना ज्या आहे ना, तर अशा पिना त्याला लावून घ्यायच्या, म्हणजे सरकत नाही अशा पिना लावून घेतल्यामुळं. हे बघा, आता तिसरी जी घडी आहे, तर आता तिसरी जी चुनी घेतली आहे ती पण बघा वरती थोडी क्रॉसमध्ये घ्यायची आणि खाली पहिल्या चुनीवरती चुनी घ्यायची. जे काय तुम्ही चुनी प्लेट्स म्हणतात ते तसं हे घ्यायचं याला, कारण मी चुनी म्हणते, चुनी पण म्हणते आणि ही पण आहे प्लेट्स पण म्हणतात याला. पण आता आपली बोलण्याच्या याच्यामध्ये सवय लागलेली असती, तर मी प्लेट्स हेच बोलते, चुनी बोलते त्याला. आता इकडच्या साईडनं आपण 3 टाकल्या, त्याचप्रमाणे आपल्याला इकडच्या साईडनं पण आपल्याला 3च घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती घ्यायची, म्हणजे खाली ना तर खाली 6 चुन्या एक असल्यासारखं दिसतंय आणि वरती अशा वेगवेगळ्या दिसते. आणि आपण जो बाहीचा मध्य घेतलेला आहे ना, तर मध्येपासून पण दोन्ही बाहीचं अंतर जे आहे चुनीचं सेम पाहिजे. आता एक टाकून घेतली, दुसरी पण त्याचप्रमाणे टाकायची. म्हणजे आपले काय होतं आहे नंतर आपल्याला जर का बाहीला फुगा नको आहे आणि अशी बाही आपली फुगली नाही पाहिजे, तर अशा प्रकारे जर का तुम्ही चुन्या टाकून घेतल्या ना, तर बाई म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर पण ती बाही ना तर फुगत नाही आहे. जशा अशा प्लेट्स आहे ना, ह्या आता अशाच प्लेट्स राहतात. हे बघा, आता याला जे आहे तर आता ही तिसरी पण तशीच घ्यायची आहे आपल्याला.
थोडं आपल्याला असं हाताना वगैरे असं ॲडजस्ट करून घ्यावं लागतं, तसं ॲडजस्ट करून घ्यायचं. हे बघा, थोडं आपल्याला अंतर जर का जास्त कमी वाटलं तर आपण व्यवस्थित करून घ्यायचं त्याला. आता हे असं पिना वगैरे लावून घेतलं आहे मी याला, हे डिझाईन आपलं असं तयार होणार आहे. आता खालच्या साईडना म्हणजे आपल्याला याला अस्तर लावायचं आहे ना, तर बाहीच हे जे अस्तर आहे तर अस्तर आपण बरोबर मी मापामध्ये कट करून घेतलेलं होतं. बाही मापामध्ये अशी क्रॉसमध्ये येते ना, तर अशी क्रॉसमध्ये येऊ द्यायची, कारण आपला जो मध्य सेंटर आहे ना तर तो आपल्या अस्तरच्या बाहीचा पण मध्य सेंटरच आला पाहिजे. त्याप्रमाणे अशी त्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं. आणि चुन्या पण अशा तिथं दबल्या नाही गेल्या पाहिजे, ती पण काळजी घ्यायची, ते पण आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचं. आता सगळ्या साईडनं आपल्याला टीप मारून घ्यायची आहे त्याच्यावरतून. आणि पिना लावलेले असल्यामुळं अस्तर वगैरे म्हणजे खालचा कपडा वगैरे सरकत नाही, पण तरी पण आपण एकदम व्यवस्थितच हे करून घ्यायचं की आडे वगैरे पडले गेली नाही पाहिजे. हे बघा, आता आपण बाहीचं अस्तर जे आहे जॉईंट करून घेतलं आणि हे बघा आता एकदम व्यवस्थित असं आलेलं आहे. जे आता आपला एक्स्ट्राचा कपडा आहे ना, तर एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा. कुठंच बाई हाईटला वगैरे कुठंच कमी पडत नाही. हे बघा, आता आपली जी बाई आहे तर हे झालेली आहे. आणि आता ह्या ज्या पिना जे लावलेल्या होत्या ना आपण, ते पिना आता काढून घ्यायच्या. म्हणजे एकदम अशी सोपी अशी ट्रिक आहे ही, काही एवढं काही असं अवघड नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे. आता पिना वगैरे आपल्या काढून झालेल्या आहेत. आता खालच्या साईडनं जे आहे ना तर आपल्याला तिथं ह्या साडीमधला जो काट आहे ना तर काट लावायचा आहे. आता त्या काटला आहे ना तर एका साईडनं मी अस्तर लावून घेतलेला आहे अगोदरच. हे बघा, असं अस्तर ठेवायचं आहे खालच्या साईडनं आणि अशी वरतून अशी टीप मारून घ्यायची, कारण की आपला इथालचे जॉईंट जे आहे ना ते जॉईंट पण दिसणार नाही आणि आतल्या साईडनं पण दिसणार नाही, एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये येऊन जाता. आता वरच्या साईडनं आहे ना तर काट थोडासा असा दुमडून घ्यायचा आणि मग नंतर वरतून अशी टीप मारायची.
बाहीची जी उंची आहे ना, तर म्हणजे काठाची उंची पण त्याच्यामध्ये ॲड केलेली होती, मग त्याप्रमाणे बरोबर आपल्याला आता बाहीची उंची मिळालेली आहे. आपल्याला जेवढी बाहीची उंची, आणि ह्या डिझाईनमध्ये ना बाहीची उंची थोडीशी कमीच ठेवायची, 9 इंचापर्यंतच बाही ठेवायची, छान वाटते. हे बघा, आता जे आपलं डिझाईन जे आहे तर ती तयार करून रेडी झालेली आहे. बघा, ही अशा प्रकारे दिसते ही डिझाईन, एकदम छान अशी डिझाईन बनली गेलेली आहे. आणि आता याच्यावरती इथं सेंटरला मध्ये असं शो बटन जे आहे तर असं शो बटन त्याला लावून द्यायचं. हे बघा, खालच्या साईडनं पण अशी एकदम व्यवस्थित फिनिशिंग वगैरे आलेली आहे आणि अशी वेअर केल्यानंतर खूप छान वाटते ही बाही. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.